हा हॅलो हा बोला कोण बोलत आहे कोण पाहिजे कशाला तुम्ही ते महाराज बरोबर बोलताय सारखं तुम्ही अक्कल आहे तुम्हाला काही समजतात काय कोण बोलत अजित डुबे बोलतोय कुठले महाराज इंदुरीकर बरोबर सारखं बोलतात तुम्ही ते महाराज आहेत का मग तो अक्कल आहे तुला कोण आहे तू तुला आहे का डोका आहे का डोकं आहे का तुला तुम्हाला जर अक्कल असती तर तुम्ही एखाद्या महिलेशी आरे तुरे बोलला असता का अरे महिला आहे का तू बर म्हणजे इंदुरीकरांनी हे शिकवलंय का तुम्हाला का हिंदू धर्माच्या लोकांबद्दल नीट बोलायचं मी हिंदूच आहे त्यामुळे ते तुम्ही मला शिकवायची गरज नाहीये मी किती आध्यात्मिक आहे मी किती सांप्रदायिक आहे मी वारकरी समाजाला किती मानते हा मग त्यामुळे तुम्ही मला कुठल्या धर्मात आमी जात धर्म कधी मानत नाही तुम्ही तुम्हाला कोणी शिकवलंय का धर्मा धर्मात भेद करायला आपण मग चांगलं बोलत जायचं महाराज नाही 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 इंदुरीकरांवर तर मी सुरुवातीपासूनच ते महिलांचा अपमान करतात तर मी बोलणारच ना चांगल्यांचा आदरच केला जातो बरोबर ना मग करा ना तुम्ही आम्ही कुठे अनादर केला आम्ही फक्त जे ना सांगतोय आम्ही अनादार आरे तुरे ही भाषा मी विरोधक जरी असले तरी कधी आरे तुरेवर आले नाही ते माझे संस्कारच नाहीयेत ते माझ्या हिंदू धर्मात शिकवलंच गेलं नाहीये माझ्या घरातले संस्कार फार वेगळे आहेत दोष नका बघू स्वतःचे काम नाही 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 याचे त्याचे दोष नाही बघत मी जे महिलांसाठी काम करते त्या महिलांसाठी कोणी ते बोलत असेल तर मी त्याच्यावर आवाज उठवणार मला तो संविधानानं दिलेला अधिकार आहे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार आहे तुम्ही कोण आहे तुम्ही त्यांचे कोण आहे स्वतःच काही केलंय का स्वतःच काही अरे वा स्वतःच काय केलंय का तुम्ही मला मा फोनच केला नसतो जर काही केलंय काय हे जर तुम्हाला तृप्ती देसाई माहितच नसत्या तर तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलं असतं तुम्ही माझं शनी शंगणापूरचं आंदोलनही पाहिलेलं असेल आणि इंदुरीकरांनी शूटिंग का थांबवली तृप्ती देसाईंच्या आंदोलनामुळे थांबवले तुम्हाला माहितीच आहे त्यामुळे मी काय केलंय काय नाही हे मी स्वतः सांगायची ना, गरज नाही ना, ना, मी कृतीतून ते दाखवत आहे बोलू नका तुम्ही तुम्ही काय शनी शिंगणापूर कुठं काय बोलणार आहे मी कुठं काय बोलते तुम्हीच मला फोन केलाय आणि शनी शिंगणापूरला जे काही आम्ही केलंय ना काम नाही हा तर त्याच्यामध्ये विरोधक सुद्धा आता दर्शनाला जोडीने जातात पहिले पण जातच होते ना मग आंदोलन तुम्ही पहिले पण जात होतं बाय महिलांना होता क्रांती जी नक्की का असं तुम्हाला वाटत असेल तर धन्यवाद मनापासून आभार आपले तुम्ही खूप चांगलं बोलताय माझ्याशी मग चांगलच बोलतोय मी दुबल तुडच काही बोलतो आरे तुरेवर कशाला इंदुरी सांगितलंय का अरे तुरे बोला मला मारून बोललं इंदुरिका त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल तर सांगा मला अहो सांप्रदायिक माणसाबद्दल वाईट बोलायचं आहे आणि मी माझी मर्यादा कधीच सोडत नाही कीर्तनात त्यांची मर्यादा असते त्यांच्या मुलींना काय तुमचं आध्यात्मिक आहे काय काय आध्यात्मिक तुमचं ओके तुम्हाला माहित नसेल ना तुम्हाला काही गोष्टी माहीतच नाही तर मी तुम्हाला का सांगू तुम्ही आध्यात्मिक गुरु असाल तर मी त्याचं एक्सप्लेनेशन देईन ना तुम्हाला सांगून काय उपयोग आहे इंदुरीकरांची मुलगी आम्हालाही त्यांच्या मुलीसारखीच आहे परंतु दुसऱ्यांच्या मुलीवर बोलायचं वेगळे शब्द वापरायचे हे आम्ही नाही सर करू शकतो स्वतःच निर्माण केलंय म्हणून फोन दहा जणांना गेला असताना त्यांच्यावर दहा जणांनी टीका केली आहे मला नसतं आला फोन मग मी फोन नाही कधी भेटायचं सांगा अडचण आहे मला नाही मी नाही घाबरत तुमच्या इंदुरीकरांना घेऊन या मला काही फरक पडत नाही मी समोरासमोर एकेकाच एक प्रश्नाला एक एक उत्तर देणारी आणि तेही संविधानिक भाषेमध्ये त्यांच्यासारखे शिवराळ भाषाही वापरत नाही त्यांच्यासारख्या महिलांचा अपमानही करत नाही आणि दुसऱ्यांच्या नाव दुसऱ्यांच्या मुलींना नावं ठेवून आपल्या मुलीचं चांगलं करायचं अशी भावना कधीच नसावी त्यांच्या मुलीचं चांगलं काय तुम्ही ले बोलायचं आधी घेतलं म्हणजे तुम्ही काय स्वतः का बाबासाहेब आंबेडकर समजतात का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला जो एक नागरिक म्हणून अधिकार दिलाय त्याचा मी वापर करणार आणि त्या संविधानावर देश चालतो आणि त्या संविधानाच्या अधिकाराचा मी वापर करणार तुम्ही असं वाईट बोलू नका काही वाईट मी कधीच बोलत नाही माझा कधीही कुठला शब्द वाईट नसतो तुम्ही आतापर्यंतच माझं रेकॉर्ड तपासा माझ्या